हम्म. विषाची जिथे लावली रोपटी, त्या गावातले दूध प्यावे कसे. विषाची जिथे लावली रोपटी, त्या गावातले दूध प्यावे कसे. मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे. हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
बदलू कसे
अर्भका
अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
कोण आहेत हे प्रस्थापित साहित्यिक, विचारवंत, बुद्धिवंत कलाकार? कोण आहे ये लोक? चल चल चल. अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे यांना आईची ओळख नाही.
हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
जिथं जिंदगी जागते, चल, जिथं जिंदगी जागते यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
अरे राजकवी बले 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 बले, अरे राजकवी लाज रवी, उजेड तुझा काय सांगू,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
अरे राजपिंडे तुझे तांडे, राजपिंडे तुझे तांडे, तोरा तुझा काय सांगू,
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू.
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांगू,
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
या देशाचे लेखक, कवी, कलावंत, विचारवंत, अरे यांचे कपडे हे आकाशात पडत नाहीत. या देशातील गोरगरीब शेतकरी, खास करून माझ्या बहिणी कापूस वेचतात. तो कापूस शहरामध्ये जातो, गिरण्यांमध्ये कामगार आपल्या मज्जा तंतूंनी वस्त्र विणतात, रक्ताच्या रंगानं रंगवतात आणि त्यांना कपडे देतात. त्यांच्या पायातल्या वाहनात या देशातले पूर्वाश्रमीचे अस्पृश्य आजही ढोरं ओढतात, त्यांची चामडी काढतात आणि जणू काही स्वतःची चामडी उतरवून त्याचे चप्पल बूट यांच्या पायात घालतात. पण हे गाणं काय लिहितात? हे गाणं लिहित आहे, रानात सांग कानात आपुले नाते, मी भल्या पहाटे येते. आता रानात जायचं तर कानात कशाला सांगायचं? आणि रानात गोरगरीब माणसं पूर्वी वेगळ्याच कारणानं जात असत. अरे भुईमुगाच्या शेंगा ह्या जमिनीच्या आतमध्ये लागतात की झाडात, हे ज्यांना माहीत नाही त्यांनी हजारो वर्ष आमच्यावर सांस्कृतिक राज्य केलेलं आहे आणि म्हणून हा जलसा आहे. My dear friends, those who are intellectuals, professors, lecturers, politicians, lawyers, organic intellectual students, try to understand. I am not here to entertain you. There are other, there are many other people who can entertain you. There is Chimniwala, Popatwala, and different type of singers are there. I am not here to entertain you. No, no, that is not my job. Baba Saheb has not said me to entertain people. No. या काळात तर बिलकुल मी तुमची करमणूक करायला आलेलो नाही. I am not here to entertain you. I am here to disturb you. चल
भले भले भले.
चल ए, चल, चल. अरे राजकवी, अरे राजकवी लाज रवी, उजेड तुझा काय सांग,
उजेड तुझा काय सांगू, उजेड तुझा काय सांगू.
अरे राजपिंडे तुझे तांडे तोरा तुझा काय सांग,
तोरा तुझा काय सांगू, तोरा तुझा काय सांगू.
अरे अंगी वस्त्र मुख्य अस्त्र जादू त्याची काय सांगू,
जादू त्याची काय सांगू, जादू त्याची काय सांगू.
या देशामध्ये अनंत गायक आहेत, गानकोकिळा आहेत, महान महान गायिका आहेत. सगळ्या गायिका एकत्र येऊन काय गाणं म्हणतायत? काय म्हणतायत? मागे उभा मंगेश आणि पुढे उभा मंगेश. अरे आम्ही कुठं उभे आहे? अरे आमचं एखादं गाणं म्हणा. राग याचा नाही की ते आमचं गाणं म्हणत नाहीत, राग याचा आहे एक तरी फुल्यांचा अखंड, एक तरी बाबासाहेबाचं गाणं म्हणायला पाहिजे होतं.
गेले काही लोक, कदम साहेब, काही लोक गेले आमचे, म्हणाले म्हणा एखादं गाणं, नाही म्हणाले. काय करायचंय? अहो सुंदर आवाज आहे का जाळायचं आहे? ज्या कंठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा विटाळ होतो, तो कंठ कितीही सुमधुर असला तरी आमच्यासाठी फाटकी पिपाणी आहे. हे सांस्कृतिक युद्ध आहे. उनके पास में बहुत सारा चीज है. बॉलीवुड के बड़े बड़े बैनर है उनके पास में, उनके पास में बहुत पैसा है, उनके पास में बड़े बड़े डायरेक्टर्स है, प्रोड्यूसर है. हमारे पास में कुछ नहीं है. हमारे पास में एक चीज है, हमारे पास बाबा साहब है. और जिनके पास बाबा साहब होता है वो हारते नहीं, कभी भी युद्ध हारते नहीं. ध्यान रखो, कितीही वाईट परिस्थिती आली तरी सत्याच्या बाजूने उभे राहणारे फुल्यांचे अनुयायी, छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे हे युद्ध हारणार नाहीत. या युगाचं हे सांस्कृतिक युद्ध आम्ही जिंकणार आहोत, म्हणून जलसा आहे. I am not here to sing a song. No, no, no. There are many people very good. अरे ते मुंबईला एक कोणतरी आता काय त्याचं नाव, कुल काय रे, काय कुल नाव, कोल्ड प्ले नाव, आता कोणतरी ब्रिटिश काय युरोपातनं माणूस आलेला आहे. चार लाख रुपये तिकीट आहे त्याचे. There are many people they can sing. चार लाख आणि चार पाच लाख वेटिंगला आहेत. भारताचं युरोपीयकरण झालेलं आहे. ही सायन आहे त्याची. कदम साहेब फार खतरनाक आहे. मी कलेच्या विरोधात नाही, मी कलाकारांच्या विरोधात नाही, परंतु ज्यावेळेस या मातीतली संस्कृती ही अशी रोड रोलरमध्ये अशी सपाट केली जाते तेव्हा माझ्यासारख्या माणसाला खरोखर दुःख होतं. ते गाणं इंग्रजी असो किंवा कुठलंही असो, मातीतलं गाणं मारण्याचं कारस्थान या देशात चालू आहे. आणि म्हणून we are not here to sing a song. No, that is not my job. No, हम गाना गाने वाले लोग नहीं हैं, हम विचार गाने वाले लोग हैं.
कारण या देशामध्ये विचारांची कत्तल चालू आहे, सद्विचारांची कत्तल चालू आहे. आणि म्हणून तुमच्यातला प्रत्येक संवेदनशील माणूस इथे पहा, सगळा हॉल तुडुंब भरलेला आहे, बाहेर माणसं उभी आहेत. ही तुमच्यातल्या संवेदनशीलतेची साक्ष देणारे लोक आहेत. तुम्ही आहात. या युगातलं युद्ध आपण हारणार नाही आहोत याची मला पुरेपूर खात्री आहे आणि म्हणून मी आलेलो आहे. आपण युद्ध जिंकणार आहोत. चल चल. अरे दिसे चंद्र भले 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 भले. अरे दिसे चंद्र देव इंद्र, अरे दिसे चंद्र, दिसे चंद्र देव इंद्र. ये जो बॉलीवुड के लोग हैं, जो लिखने वाले, हर हमेशा ऊपर देखते हैं, तारों को देखते हैं, सितारों को देखते हैं, और गाना क्या लिखते हैं? गाना लिखते हैं, तेरी मांग सितारों से भर दूंगा. आकाशातले चंद्र सूर्य तारे आणून बाईच्या भांगात भरण्याची भानगड आहे. या सगळ्या बॉलिवूडच्या लोकांना माझी विनंती आहे की त्यांनी जरा नांदेडकडे इकडे यावं खेडेगावांमध्ये आणि शेवग्याच्या शेंगेच्या झाडावर चढावं आणि फक्त चार शेंगा काढाव्या. हे भडवे बदाबद आपटतील, परंतु गाणं लिहित आहे, तेरी मांग सितारों से भर दूंगा. जी साहित्य, जे साहित्य, जी संस्कृती तुम्हाला सत्याकडे घेऊन जात नाही ती तुमची मुक्ती करणार नाही. आणि म्हणून हे जे बॉलिवूड मधनं होणार सगळं काय जे आहे ना मार्केट, ते गटार आहे, नशेचं गटार आहे. एंटरटेनमेंटच्या नावानं हे नशेचं गटार आहे. त्यातून बाहेर पडून आम्ही हे काम करतो आहोत. आणि म्हणून शिवाजीरावांनी मला बोलवलेलं आहे. चल चल. अरे दिसे चंद्र देव इंद्र, दिसे चंद्र देव इंद्र. अरे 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 आमची वस्ती नाही लिवली, आमची वस्ती
नाही लिवली, आमची वस्ती नाही लिवली.
हे दिसे कामिनी गजगामिनी, दिसे कामिनी गजगामिनी. अरे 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 ते अमिताभ बच्चनच्या सुनेचं नाव विसरलो मी. हा, काय दोघा तिघांना लयच इंटरेस्ट आहे. तर ती म्हणे या जगातली सगळ्यात सुंदर स्त्री आहे. आणि ज्यावेळेला तिला विश्वसुंदरी असा किताब मिळाला, मला राव एवढं बरं वाटलं, म्हणलं चला आपल्या देशाला काहीतरी मिळालं. मग नंतर मी त्यांना विचारलं, मला मित्रांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे. अरे म्हणलं बरं झालं. म्हणले विश्वसुंदरी. तर म्हणलं कशामुळे काय सुंदर आहे? तर म्हणले ती गोरी आहे. अर अरे साडेतीन टक्के लोक गोरी आहेत या देशात. फक्त फक्त साडे साडे शहाण्णव टक्के लोक काळे आहेत. आता मी जरासं गोरा आहे, पण मागच्या पाच सहा पिढ्यात काहीतरी गडबड, पण त्याचं मला काय वाटत नाही. Hybrid is advance, always advance. इथं ओरिजिनल काळेच असू शकतात. अहो देशाचे देव काळे आहेत सगळे. प्रभू रामचंद्र, आता मी भगत आहे त्यामुळे मला देवांच्या बद्दल मला प्रेम आहे. नाही नाही खरंच त्यांना खोटं वाटतंय. ते प्रभू रामचंद्र जे आहे ते सावळा ग राम माझा, काळा. कृष्ण काळा, शंकर भगवान काळे नाही निळे. एका देवीचं नाव काळूबाई आहे आमच्याकडे, जत्रा भरते, तिथलंच आहे मी. साडे शहाण्णव टक्के लोक काळे आहेत. आणि या देशामध्ये ज्याला त्याला बायको पाहिजे गोरी. ते पेपरला बातम्या येतात ना, ते काय बातम्या नाही, ते काय मॅट्रोमोनियल. आता ते मला वाटते मोबाईलमध्ये दिसतं ना, ते बायको पाहिजे असली तर तिकडे जातात लोक, हे हे पोरं जातात तिकडं, मी बघितले. तर ते बायको पाहिजे असले की तिकडे जातात. तर ते हे पोरं नाही तसे, पण बाकीच्या पोरांना गोरी बायको पाहिजे. फार म्हणलं मिळणार कुठनं भाऊ? साडे शहाण्णव टक्के लोक काळे. जो तो मुलगा म्हणतो मजला बायको पाहिजे गोरी. आता तुम्हीच सांगा पाहून कुठं जातील काळ्या पोरी? काळ्या पोरींनी जायचं कुठं? तर आता अलीकडे मला फार चांगले दिवस आले, खोटं नाही बोलत, खरंच चांगले दिवस आले मला. आता लोक ते मुलगी बघायला घेऊन जातात, ते असतं ना कार्यक्रम कांदे पोहे लग्न ठरवायला, तर मी त्यांना म्हणतो काय रे बाबा मला काय घेऊन जाता तुम्ही? नाही म्हणले बाबा दादा तुम्ही असला ना की जरा वजन पडतं म्हणे. म्हणलं आता काय, मी एकदा ते आता लग्न, तुमच्याकडे ते कांदे पोह्याचा कार्यक्रम होतो का? आ होतो? ते बंद करा ना.
ते पोरगी दाखवायला का ते शेळी आहे का मेंढी आहे का गाय आहे का बकरी आहे काय, म्हणजे काय मला कळतच नाही. ते त्या दिवशी ती पोरगी बघायला गेलो दादा, त्या पोरीला ते पोरग विचारते किती शिकली? अरे दहावी तीनदा नापास आहे ह्यो घडी, दहावी तीनदा, आणि मॅथे मॅथमॅटिक्समध्ये नापास आहे. अहो ज्याचं गणित चुकलं ते संपले ना तो माणूस. दहावी तीनदा. तिला विचारतोय किती शिकली, मग तुला जेवण करता येते का, मग तुला हे करता येते का? मी आपला गप बसलो, कारण मी गेलो तर आपला असंच. नंतर मग ते ते कांदे पोहे वगैरे ते सगळं झालं. बाहेर आलो, मी म्हणलं आहे का मुलगी पसंत? तर तो म्हणला हा दादा आहे, म्हणजे म्हणजे आहे तसे काय आहे पसंत आहे म्हणे, पण पोरगी जराशी काळी आहे. अरे म्हणलं तुझं तोंड बघ, अरे कुत्रं मुतल्या का तोंड, दुसऱ्याच्या लेकराला म्हणते काळ आहे, ते काळ आहे तर ओरिजिनल आहे ना, तुझ्यावर काय उजेड पडलाय ह्याच्यावर तरी. See my dear friends, you are laughing. I am talking about aesthetic. I am talking about aesthetic. We have to evolve our own aesthetic. Still we are following Brahminical aesthetic. Those who are lecturers, professors, try to understand. जोपर्यंत आपण स्वतःचं सौंदर्यशास्त्र उभं करत नाही तोपर्यंत या देशामध्ये नव्या कलेचा उदय होणार नाही. आणि म्हणून म्हणून हा जलसा आहे. चल चल. अरे दिसे कामिनी गजगामिनी, दिसे कामिनी गजगामिनी. अरे अरे अरे, कोण सुंदर आहे, कोण सुंदर आहे जगात? अरे ज्यांचे हात मातीत आहेत आणि ज्यांच्या कपाळावर घाम आहे त्या माझ्या बहिणी या जगातल्या सगळ्या सुंदर स्त्रिया आहेत. कारण त्या निर्मिती करतात. निर्मिती करणारे हात सुंदर असतात, निर्मिती करणारे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणालेले आहेत की पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नव्हे तर श्रमिकांच्या तळहातावर, आणि मी माझं त्यात ऍडिशन आहे, ती स्त्रियांच्या हातावर तरलेली आहे. ज्यांचे हात बॉलिवूडच्या काळ्या पैशामध्ये बुडालेले आहेत ते लोक सुंदर असू शकत नाही. चोर कधी सुंदर असू शकत नाही. उलट सरळ कष्टकरी काम करून जगणारे लोक हे जगातले सगळ्यात सुंदर लोक असतात आणि त्यांचा जय जयकार करणारा हा जलसा आहे.
चल.
भले भले भले.
चाल. अरे दिसे चंद्र देव इंद्र, दिसे चंद्र देव इंद्र. अरे आमची वस्ती नाही लिवली,
आमची वस्ती नाही लिवली, आमची वस्ती नाही लिवली.
हे दिसे कामिनी गजगामिनी, दिसे कामिनी गजगामिनी. अरे राप्ती माय नाही लिवली,
राप्ती माय नाही लिवली, राप्ती माय नाही लिवली.
अरे दिसे पान हिरवे रान, दिसे पान हिरवे रान. अरे जळती ऊन नाही लिवली,
जळती ऊन नाही लिवली, जळती ऊन नाही लिवली.
तू रंगवली दुनिया, तू रंगवली दुनिया, तो आमचा रंग नाही.
हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.
जिथं जिंदगी जागते,
चल चल.
जिथं जिंदगी जागते, यांची लेखणी पोचत नाही.
हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई,यांना आईची ओळख नाही. हे पालखीचे भोई.